उद्धव हे तीन दिवसीय दिल्लीच्या दौऱ्यावर आहे. विधानसभेच्या जागा वाटपासंदर्भात तडजोड केली जाते. झालं गेलं ते विसरून जा, उद्धव यांची काँग्रेसकडे गयावया. सांगलीमध्ये अस्तित्व टिकवण्यासाठीची धडपड सुरू आहे, कारण लोकसभा निवडणुकीमध्ये शिवबाठा विरुद्ध काँग्रेस असा संघर्ष सांगलीच्या जागा वाटपावरून पाहायला मिळाला होता. त्यानंतर अपक्ष निवडणूक लढत विशाल पाटील यांनी विजय सुद्धा मिळवला आणि आता ते काँग्रेसमध्ये गेलेले आहेत, त्यांनी काँग्रेसला समर्थन दिलेलं आहे. त्यामुळे सांगली लोकसभेमध्ये जो प्रकार घडला तो विधानसभेत घडू नये या संदर्भात आता अस्तित्व सांगलीमध्ये टिकवण्यासाठी शिवबाटाची धडपड सुरू आहे. दरम्यान नेमकं दिल्लीमध्ये काय घडलं या संदर्भातला तपशील पाहूयात. जयंत पाटलांच्या आग्रहाखातर उद्धव यांनी दादा घराण्याविरोधामध्ये उमेदवार दिला. शिवबाटाच्या नाकावर टिचून विशाल पाटील सांगलीमध्ये विजयी झाले. विधानसभेला काँग्रेसचा राग शांत करायला शिवबाटा सक्रिय झाले. विशाल पाटील, विश्वजित कदम आणि चंद्रहार पाटील यांच्या भेटीला उद्धव पोहोचले. सांगलीमध्ये आठ पैकी तीन जागा काँग्रेसला हव्या आहेत. राशेबाचा सांगलीत तीन जागांवर दावा आहे आणि उरल्या सुरल्या दोन जागा आता शिवबाटाच्या पदरात येण्याची शक्यता आहे. मिरज आणि खानापूर विधानसभा या उद्धव समर्थकांना हव्या आहेत.